स्टार वन महाराष्ट्र न्यूज, बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ स्टार वन महाराष्ट्र न्यूज. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सालाबादाप्रमाणे 22 रजबुल रजब सणानिमित्त याही वर्षी 2 तारीख रोजी रात्री 8:30 वाजता घोडेस्वार बाबा चौक टाकळी फाटा येथे संदलचा कार्यक्रम हे फातेहा पठण करून सलातो सलाम अर्पण करत चादर चढवण्यात आली. त्यांच्यामार्फत करण्यात आलेला 3 तारीख रोजी सकाळी 11 वाजता सालाबादाप्रमाणे 11 पोत्यांची दरवर्षाप्रमाणे टाकळी फाटा घोडेस्वार बाबा चौक या ठिकाणी अन्नदानाचा मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरा करण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन यावेळेस घडले. या प्रसंगी टाकळी फाटा रिक्षा स्टँडचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. स्टार वन महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.
या ठिकाणी 50 वर्षापासून हिंदू मुस्लिम समाज एकत्रितरित्या बाबांचा संदल कार्यक्रमाचा करत आहे. कोणाचं नाव घेऊन कोणाला श्रेय देऊन मी कोणाला कमी लेखू इच्छित नाही. सगळेच जीव तोडून काम करतात. सगळ्यांचं या ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या परीनं भाग घेत असतो आणि हिंदू एकता, हिंदू आणि मुस्लिम समाजाचं प्रतीक म्हणून या कार्यक्रमात सगळ्यांकडे पाहण्याचा हेतू असतो. आजपर्यंत सगळेजण एकत्र कार्यक्रम करत आलेले आहेत. असाच कार्यक्रम दरवर्षी होत राहो अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
हजरत पीर घोडेस्वार बाबा संदल उत्सव समितीतर्फे आजपासून कमीत कमी 40 ते 45 वर्षापासून या ठिकाणी न्याज व अन्नदानाचा कार्यक्रम रज्जब या तिवाराच्या दिवशी साजरा करण्यात येतो. या संदल उत्सव समितीमध्ये विविध समाजाचे, विविध हिंदू मुस्लिम सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करतात आणि या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे बाबांचे लोकांची जी बाबावरती जी भावना आहे ते भावनाला लोक ह्या वेळेस चंदा कोणी गोळा करत नाही, लोक स्वतःहून या ठिकाणी दान करतात आणि त्याच्यातूनच या ठिकाणी हा कार्यक्रम राबविला जातो. या कार्यक्रमामध्ये सर्व जाती समाजाचे लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करतात आणि ईदच्या दिवशी, रज्जबच्या दिवशी एका ठिकाणी गोडधोड होतं, एका ठिकाणी म्हणजे व्हेज शुद्ध शाकाहारी होतं आणि हे असं एकतेचं प्रतीक या देशामध्ये हे जवळजवळ 50 वर्षापासून चालू आहे आणि हे या ठिकाणी सर्वात जास्त या ठिकाणी आमचे मोलाचं सहकार्य आमचे राजाभाऊ म्हात्रे पाटील यांचं सगळ्यात जास्त याच्यात सहभाग असतो आणि ते वर्षभर या ठिकाणी सेवा देत असतात. त्यामुळे त्यांच्या या संगतीमुळे आम्ही सर्व विविध भागातील लोक एकत्र येऊन हा सण साजरा करतो. अशा या साजऱ्यासाठी आम्ही देशाचं एकता प्रतीक मानतो. अशाच या दैनंदिनी हा कार्यक्रम राबवला जावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे.